गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे चोवीस ऑगस्ट, रविवार आहे, त्यामुळं आज सर्व कामं जरा लेट चाललेली आहेत. बघा आता सकाळी आम्ही जो साडेपाच सहाला चहा पिणारे लोक आज जवळजवळ साडेसात होऊन गेले, तेव्हा आम्ही चहा घेतो आहे. आता खिडकीतून चांगलं ऊन पण आलं आहे. आज संडे असल्यामुळं पोरांना उशिरा उठवलेला आहे. आणि आता चहा बघा, चहा बिस्किटाचा आता तयारी चालू आहे. तोपर्यंत गायत्री पण उठलेली आहे. गायत्रीनं फुलं आणून आता देवपूजेची तयारी ती करणार आहे. माझ्यानंतर तिनं आंघोळ केली आणि ती म्हणली मी देवपूजा करते तोपर्यंत तू चहा बनव. मग आता मी चहा बनवून घेतलेला आहे. आता ती तोपर्यंत देवपूजा होत आलेली आहे. आता देवपूजा झालेली आहे आधी तिची तिची आणि देवपूजा आता रविवार असल्यामुळे आज देवपूजासुद्धा उशिराच झालेली आहे. आता मी रात्री भिजत घातले होते तांदूळ, डाळ आणि तीन प्रकारचे सगळं मिक्स मी भिजू घातलेलं होतं आणि त्याचे बनवायचे होते आम्हाला आप्पे. आता हे म्हणलं सकाळ सकाळ रात्री अकराला भिजत टाकले होते, म्हणलं आता सकाळ सकाळ हे दळून घ्यावे, म्हणजे पाचपर्यंत हे चांगलं फर्मेंटेशन होतं ह्या पिठाचं, चांगलं फुलून वर येतं ते पीठ. असं थोडंसं क्रशमध्ये दळून घ्यायचं त्याला, जास्त बारीक पण नाही करायचं आणि एकदम डोसा करतो त्या पद्धतीचं पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. असं मीडियम पद्धतीचं पीठ दळून घेतलं आणि ते झाकून ठेवलं. आता ह्याला पाचलाच बघूया आपण. तर तोपर्यंत झाला बघा हे चहा झालेला आहे. आता चहा घेऊन घेतला की झाली कामं आता सुरू झाली नंतर पण. आता ह्या चहाचा राडा उरकल्यानंतरच बाकीचं सगळं सुधारतं. आता संध्याकाळ झाली बघा. आता ही मॅडम गेल्या त्या बाहेर झुडिओमध्ये. झुडिओमधून काय आता मैत्रिणींबरोबर गेल्या त्या म्हणल्यावर थोडीफार शॉपिंग पण केली असेल. झुडिओमधून काहीतरी ती चेन घेऊन आली, कसलं तरी ब्रेसलेट टाईपची. आणि ती काहीतरी सांगत होती मला की ती काय कसला तरी स्टोन आहे म्हणे त्याच्यामध्ये, कसला राशीबद् राशीमध्ये असतो तो, काहीतरी सांगत होती मला. तर माझी रास आहे म्हटली, माझ्या राशीनुसार तो स्टोन आहे आणि बऱ्याच मैत्रिणींनी घेतला म्हणून मी पण तो घेतला, असं काहीतरी सांगत होते मला. मग मी म्हणले मॉलमध्ये भविष्य सांगायला लागली का काय आता लोकं, म्हणलं मॉलमध्ये पण आता राशीचे खडे विकायला लागले. मग संध्याकाळची आता झाली तयारी, म्हणजे संध्याकाळी मी आता बघा दिवाबत्ती केली आणि आता बाहेर तुळशीला अगरबत्ती लावून यायची मला. आता पाऊस पण थोडासा बारीक येऊ लागलेला आहे. तर कपड्यावर पाणी पडतं म्हणून पुढं प्लास्टिक टाकून दिले मी. गॅलरीतले कपडे सगळे भिजून जातात नाहीतर असं होते. समोरच्या बाजून पाऊस आला की सगळं गॅलरीमध्ये येतो. मग आता बघा आता तुळशी मातेला नमस्कार करून आता संध्याकाळची आमची दिवाबत्ती झाली. आता पोरांची अजून एकदा अजून डेकोरेशन काय हातातून संपलेलं नाही, प्रत्येकानं आता तर वेगवेगळंच बनवलेलं आहे. आता बघा विराजनं आणि शिवराजनं काहीतरी वेगळं बनवलेलं आहे. आता ग्लासचंच केलं आहे, कालचं वेगळं होतं, कालचं पण आज थोडं पूर्ण करायचं काम चालू आहे त्यांचं अजून. आता हे दिवसभर आज सुट्टीत काम हे उरकून घेतले तर डेकोरेशनची पोरांनी.
आता छान बनवलं आहे ह्यानं सुद्धा. अजून याला कलर वगैरे करायचं बाकी आहे काम, तोपर्यंत अजून मोबाईलमध्ये नवीन काय शोधतायत. आता बघा म्हणलं उद्या मला शिलाई मशीनवर पिकोची जोडलेली होती, ती पिकोची मशीन काढून मी आता शिलाईची मशीनवर लावून घेत आहे. माझ्याकडे एकच स्टँड आहे मशीनचं आणि मशीन दोन आहेत, एक पिको फॉलची आहे आणि एक शिलाईची आहे. आणि दोन्ही नोवेलचेच असल्यामुळं एक अल्टरनेट एकावर एक असे एक काढून ठेवायचे आणि एक मशीनला वरती जोडून घ्यायचे, असं फक्त अल्टरनेट करावं लागतं मला. पिकोचं काम आलं की पिकोची जोडून घ्यायची आणि शिलाईचं काम आलं की शिलाईची जोडून घ्यायची. आता बघा आता लाईट वगैरे लावून घेते आणि ते खालचं खोलून मला नट मोटरचे तिथले नट फक्त बेल्टचं ॲडजस्ट करावं लागतं. दोन्ही मशीन बसतात बरोबर, फक्त बेल्ट मागं पुढं करून मोटरच्या बरोबरीने ॲडजस्ट करावं लागतं. मग मोटर थोडी मागं घ्यावी लागते पिकोच्या ह्याला आणि शिलाईच्या ह्याला पुढं घ्यावी लागते, एवढंच ॲडजस्ट करावं लागतं. त्याच्या बेल्टच्या साईजनुसार मागं पुढं करावं लागतं मला ते. आता तेच काम चालू आहे माझं आणि पोरांच्या इकडं इकडं पळापळी चालू आहे. आज रविवार सुट्टी असल्यामुळं दिवसभर खाली खेळून आले, तर आता थोडा पाऊस आला त्यामुळं आता आले घरात वरती पळत इथं. आता त्या वर आले की डेकोरेशनचं काम थोडं करतात, अजून खाली खेळायला जातात, असं चालू आहे त्यांचं बघा काम. तोपर्यंत मशीन जोडताना आला आईचा फोन. मग आईचा फोन आल्यावर जरा तिच्याशी बोलत बसले. बोलता बोलता मग मशीन साफ केली, पुसून घेतली. आता धूळ बसते थोडे फॅनमुळं वगैरे, आणि काढून ठेवली होती चार पाच दिवस, त्यामुळं बरीचशी धूळ पण बसली होती तिच्यावर. आणि आता गणपतीची पण साफसफाई म्हणजे आज सकाळपासून झालेली आहे बऱ्यापैकी, अजून थोडे राहिलेले आहे. आता बाकीचे थोडं पडदे वगैरे धुवून घेतलेलेच आहेत. आता पावसाचा विचार करत करत थोडंफार थोडं रोज साफसफाईचं काम चालू आहे बघा. आता ते अजून त्यांचं पेंटिंगचं काम चालूच आहे गायत्रीचं आणि पोरांचं. हे डेकोरेशनचं काम थोडं होत आलं आहे. आता संध्याकाळची तयारी म्हणलं आता पीठ फुललेलं आहे तर आता बघू म्हणलं आप्पे करून घ्यावे. आणि त्यासाठी नवीन आप्प्याचं भांडं पण आणलेलं आहे मी. पहिलं जुनं थोडं खराब झालं होतं म्हणून आता हे नवीन आणलेलं आहे. आता त्याचा वापर कसा करायचा ते पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते. नवीन भांडं आणलं की त्याचा कसा वापर करायचा. आता नवीन आप्प्याचं भांडं आणलेलं आहे आणि त्याच्यावरती आता लीड पण आलेली आहे. यावेळेस पहिल्या ह्याच्यावर नव्हती आमच्याकडं, पण आज लीड आली. आता ह्याच्यात काय केलं मी, कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण क्रश वाटून असं मीठ, चवीनुसार मीठ वगैरे घालून घेतलं. आता हे नवीन भांडं मी ओपन केलेलं आहे बघा. आता त्याच्यावरची लीड आलेली आहे आणि हे आत पाठीमागून रेड कलरचं आहे आणि हेच आता ते नट बसवून घ्यायचं आहे. त्यावरच्या लीडचा नट बसवलेला नव्हता त्याने, असंच दिलं होतं उलट्या बाजूने ठेवून त्याने. आता हे नट बसवून घेते वर लीडला. लीड असल्यामुळं बरं आहे, लवकर वाफे फुलतात असे आणि झाकायला ते पण बरं पडतं. दुसरं ह्याच्या मापाचं आपल्या घरात दुसरं काही नसतं, त्यामुळं हे छान वाटलं मला, हे चांगलं आहे हे भांडं पण.
आम्ही खाली पुण्यातून दुकानातून आणलेलं आहे आणि खूप छान आहे बघा हे भांडंच. मला खाली लाल जास्त लाईट वेट आहे, हे जास्त जड पण नाही जास्त पातळ पण नाही, असं मीडियममध्ये छान आहे. आता नवीन आहे म्हटल्यावर तर नवीनचा वापर काय करायचं, तर ह्याच्यामध्ये मी पहिलं पाणी उकळून घेणार आहे. असं लगेच तेल लावून गरम करून त्यात लगे आप्पे नाही बनवणार, नुसतं धुवून घेतलेलं आहे मी आता. पण धुवून घेतल्यावर पण ह्याला असं ताराच्या घासणी जास्त घासायचं नाही म्हटले होते ते दुकानदार, त्यामुळं मी पहिल्यांदा मी कुठल्याही नॉनस्टिकच्या भांड्यात पहिलं पाणी उकळून घेते. मग पाणी उकळून घ्यायचं आणि ते टाकून देऊनच त्याचा मग आपल्या कुठलाही खाद्यपदार्थ बनवण्यासाठी मी त्याचा वापर करते. तुम्ही प्रत्येकाला ही माझी ट्रिक आवडली तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीनं उपयोग करता. मला हे छान वाटतं असं पाणी उकळून घेतलं ना, बघा किती स्वच्छ झालं भांडं, म्हणजे त्याच्यात काय क्रश असेल रेती माती तर ती निघून पण जाते आपली, धूळ माती चिटकलेली असेल तर. आता ते बरेच दिवस दुकानातसुद्धा असं पॅकिंगमध्ये पडलेलं असतं. आता तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यात आप्पे सोडून घ्यायचे. आता आप्पे आमलेटचे आप्पे, आता हे श्रावण संपला आहे, आता इथून पुढं सगळे आमच्याकडे तुम्हाला आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये दिसतीलच. आता आमचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ही आमची ट्रिक कशी वाटली तुम्हाला सांगा. आप्प्यांची खूप असे झटपट होतात हे. तीन डाळी मिक्स आहेत माझ्याकडं, उडदाची डाळ, हरभरा डाळ आणि ह्याची कोणती बरं अजून, हां मुगाची थोडी घ्या आणि थोडे मेथीदाणे टाकले. मेथीदाण्याने लवकर फर्मेंटेशन होतं पिठाचं आणि खूप छान असे फुलतात पण आप्पे. बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तिखट मीठ आणि अद्रक लसूण, बघा किती फुलतात. आणि कांदा घालायचा थोडासा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता बघा पोरांना भाजल तसे हे गरम गरम खाण्याचे आयटम आहे, त्यामुळे सर्वांना एकत्र जेवायला बसता येत नाही. हे बनवताना एकानं बनवून द्यायचं आणि पटकन खाणाऱ्याने खाऊन घ्यायचं, असा हा आयटम आहे.